राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला आता आपण सगळे कामधंदे आवरून झाले, दुकानाकडं जाऊ. आता वाजले 10:15 वाजले, तर दुकानाकडून एक चक्कर मारून येऊ. काल आम्ही इकडून माल घेतलेला होता तर ते तसंच पडला आहे. आणि बघा हे बघा, हे पांढरे केस झाले, मेहंदी लावायला सुद्धा अजून टाईम भेटेना झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, चला ठीक आहे, आता आपण काय करू, दुकानात जायचं तर लिंबू पाणी करून पिऊ एक गिलास. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत तर चांगलंच राहायला पाहिजे. चला दुकानात आलं की अशी आवरसावर करून घेऊन जिथली तिथं माल लावा लागत आहे. आणि जिथली तिथं माल लावला का मग पटकन गिऱ्हाईक आले का गिऱ्हाईकाला पण द्यायला सापडतं, गिऱ्हाईक पण उभं राहत नाही. तर मग आले म्हटलं आता हे लावून त्याची पोरगी लावित होती माल. त्या सोड्याच्या बाटल्या आहे का बघा बरं तिकडं मधी, सोड्याच्या बाटल्या फ्रीजमध्ये आहे का बघा. हा आहे का बघा. मैत्रिणींना चला स्वयंपाकाला लागते. दुकानातून किती लवकर म्हटलं ना येईन तर येणंच होत नाही आणि निघताच येत नाही दुकानाच्या बाहेर. काही ना काही काही ना काही चालूच राहतं. तर उशीर झाला, आता 11:45 वाजले. आता पटापटा फ्लॉवरची भाजी करू. त्याच्यात ती सुकी भाजी त्यांना आवडणार नाही आहे दोघांना. काल कोबी केलेला होता सुका, तर दोघंही म्हणे काय सुकी भाजी केली. तर आता काय करत जावं, काय करावं काही समजत नाही. पातळ भाजी सुकी भाजी आम्हाला चालतं कसं बी. मी सुक्या खाते, पातळ खाते, भाकर खाते. आता चपाती तर बंदच करणार आहे मी, कारण तुम्हाला मी सांगते किती दिवसापासून म्हणते मी भाकर खाईन खाईन, असे कामं राहते तर भाकर करणं होत नाही. आणि ज्या दिवशी चपाती खाल्ली त्या दिवशी चरबी वाढली, अंग नुसतं जड जड पडतं. आणि भाकर खाल्ली का तर अंग जड पडत नाही, हलकं हलकं लागतंय. तर रोज म्हणते आज भाकरच खाईन, आज चपाती नाही खाणार, मग करण्या वाचून राहून जातं. तर चला ठीक आहे, आता इथं आपण जराशी फ्लॉवरची सुकी भाजी करू, पातळ काय होते ते बघू. मीठ टाकून मिठाच्या पाण्यात धुवून घेऊ फ्लॉवर. मीठ टाकून धुतलं का लय खूप छान दिसते मैत्रिणींना फ्लॉवर ना, अशी चकाचक दिसते.
तर चला ठीक आहे, ही फ्लावर ना धुवून घेऊ. खूप भूक पण लागली आहे, तर स्वयंपाक करत करत सफरचंद पण खाऊ. न इकडं भाजी टाकली आहे फ्लावरची सुकी भाजी. त्याच्यानंतर आता इकडं आपल्याला मुगाची डाळ करायची आहे. कांदा घालून, शेंगदाण्याचं कूट घालून पातळ खूप चांगली लागते. आमच्या इकडे त्याला मिरचू म्हणते. तर आता कांदा कापून घेतला, हे मिक्सरमध्ये काढून घेऊ. लसूण आणि हिरवी मिरची, हे शेंगदाणे टाकायचे आहे त्याच्यामध्ये आपल्याला मुगाच्या मिरचूमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये. तर हे झाले होते थोडेसे ओलसर झाले होते ना, तर मग परत थोडेसे गरम करून घेतले. भाजून ठेवलेले होते आधी शेंगदाणे. काय किती दिवसापासून आहे बाई भाजून ठेवलेले, अजून याला हात लागाना झाला आहे. तर आपण आता ह्याच्याने काय करू, वरचे असे सालटे सालटे काढून घेऊ, शेंगदाण्याचा कूट करून घेऊ आणि पीठ मळून घेऊ चपात्याचं. आणि नंतर मग मुगाची डाळ टाकू त्याच्यात. हा इकडचा गॅस खराब झालेला आहे, ते तुटलं आहे त्याचं. हे बघा, हे तुटलं आहे गॅसचं, दोन फांगड्या झाल्या हे अशा. आता हे आणावं लागतील. हे ती पोरगी येते ना, ती काय करते, भडाभडा पाणी वतायची ना, ते टोटून गेलं. बघा, बोलत बोलत तुम्हाला माझं दूध पण होतं गेलं इकडं बोलता बोलता. तर सगळेच कामं नाही होती, दूध पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता करून घेऊ. आणि बघा, खलबत्त्यात काढून घेतले असे उलटे उलटे सारखे, तर किती छान निघाले. आता याचं कूट करून घेते, अजून काढून घेते थोडेसे राहिलेले असे. एवढं करूच तर भाजी पण झाली इकडं छान मस्त. अजून थोडीशी शिजू द्यायची, वाफेवरच शिजू दिली. फुलावर कधी पण वाफेवरच शिजवायची, कारण त्याला पाणी राहतं, पांचट लागते. पाणी टाकलं का पांचट लागते. तर बघा किती छान झाली. आता याला परत आपण थोडंसं 1-2 मिनटं झाकून ठेवू. एवढं करूच तर इकडचं सगळं झाली माझी फ्लावरची भाजी तयार. तर मग मैत्रिणींनो, असे सकाळचे संध्याकाळपर्यंतचे आपले कामं राहते. तर इथं मुगाचं मिरचू, आमच्या इकडे याला मिरचू म्हणते तर, आणि खूप चांगलं लागतं अधूनमधून केलं मग सुकी भाजी आणि मिरचू. आता पोळ्या करून घेऊ. पीठ छान मुरलं आहे. आणि पोळ्या पण कशा मैत्रिणींनो लोखंडाच्या तव्यावरच करून घेत राहते मी, कारण खूप चांगल्या लागतात, चवदार लागतात, हानिकारक राहते नाही. लोखंडाच्या तव्यावरच्या पोळ्या, चपात्या, कोणी पोळ्या म्हणतो कोणी चपात्या म्हणतं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, पोळ्या करून घेऊ, जेवण करू, 2-4 घास खाऊ आणि मग परत दुकानाकडे जाऊ. तर आज सकाळपासून दुकानाकडं खूप चकरा झाल्या माझ्या, ये जाय ये जाय ये जाय मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, या जेवायला. बसलो जेवायला आम्ही आणि आता जाऊ आपण दुकानाकडं. नाही आमची दिवाळी बाई काहीच नाही अजून, काही चाललंच आहे आवरायचं आवरायचं. आम्ही काहीच केलं नाही दिवाळीचं अजून. फराळ नाही, पाणी नाही, काय नाही.
मस्त आलं.
आला होता.
कशाचा?
ते भाजीपाला ते.
ते भाजीपाला एक वैशीच्या सासूने आणला होता. एक दीपकच्या मित्राबरोबर गेला होता, तिकडून काय आला होता शेंगा डांगर.
हा.
आणि वैशीच्या सासूने ते कारले, कोबी, फ्लावर हे आणलं होतं.
हा का?
हा, आणि करंजा लाडू तिनंच आणल्या होत्या. पुन्हा आमच्या वरती एक वाळ्याची मम्मी राहती, त्यांनी पण दिल्या होत्या.
हा.
चिवडा, करंजा, लाडू ते सर्वांना. आमचं तर अजून काहीच नाही झालं, काहीच नाही. करीन म्हणलं.
आणि साड्या कुठून घेतल्या मग?
मी वजरला जाते ना साड्या घ्यायला.
हा, म्हणजे होलसेल मध्ये होत्या ना?
हा, होलसेल मधूनच आणल्या.
ताई, जायफळ द्या चार.
चार जायफळ असेल का? वजरला, मी वजरला जात राहते.
हा, मी पाहिलं मग म्हटलं काकू मस्त, मग किती घेतलं?
हम्म. तिला सहा साड्या घेतल्या.
बापरे, हा चाललं सुद्धा ती म्हणत होती ना साड्या घेतल्या.
तिला सहा साड्या घेतल्या.
हा का?
अगं तेव्हा मान्सून सेलला गेले होते ना मी, मान्सून सेल मधून आणल्या होत्या, सहा सात साड्या आणल्या होत्या. तिला एक आणली होती रक्षाबंधनला आणि मला सात आणल्या होत्या. आता तिला तेव्हा काय म्हटलं, घे घे, तर नको म्हणे. मग घरी आल्यावर जेव्हा मग माझ्या साड्या बघायला लागली ना, म्हणते बाई मला एक पण साडी नाही. म्हटलं तुला सांगितलं होतं, मग ह्याच्यातली जी आवडून ती घेऊन टाक. आणि तिच्याचकडे पिको फॉलला टाकल्या होत्या, तिने घेतली नाही. मग नुसती कटकट कटकट करायला लागली, म्हणून मग तो व्हिडिओ टाकला. मग ते दिवशी घेऊन गेले तिला ना वजरला आणि मग घेऊन आले तिला.
चांगले पडल्या साड्या.
असं हो, खूप स्वस्त राहते.
तरी 6 पीस तेवढे आले.
आता ती एक 1100चा आहे, एक 900चा, एक 750, एक 700, एक 800, एक 500.
असे झाले. तो कोणतं नाशिक आपल्या ओझर कोणतं याच्याकडून
ओझरला मी जात राहते डेपो.
टेकिस्टर हा?
नाही, टेक्स्टाईल नाही.
मग depot,
depot Ambika depot.
Ambika depot.
Ambika depot जाते,
छान.
दोन एक साड्या देते का?
मी तिथेच जाते. हा,
दोन एक साड्या देते अशी ते?
काय देते?
दोन एक साड्या घेतल्या देते का?
हा हा,
दोन साड्या असतात.
हा का?
असं काही नाही, एक पण देता.
ते म्हणे ना एक बंडल घ्यावं लागतं म्हणे तिथं असं होतं.
नाही नाही, त्याच्या शेजारी येते दुकानदारांना विकायसाठी, त्याच्या शेजारी येते, तिथं बंडल घ्यावं लागतं.
अंबिका डिपो ना?
अंबिका डेपो. मी तर तिथूनच आणते, मला तर तिथंच आवडत साड्या, खूप भारी राहते.
हा. मग आला बघा.
तुला आवडल्या असतील ना वैशीच्या साड्या?
जाऊ मग आता.
मी नंतर साड्या नाही पाहिल्या, म्हणजे काहीतरी काम होतं त्याच्यामुळे मग तेवढं पाहिलं तुम्ही का दुकानात गेलेले?
बघितलं ना? हा, नाही, शॉर्टला टाकली ना मी व्हिडिओ.
टाकले का?
हा, लय भारी भारी साड्या.
पाहते मी आज.
नंबर घ्यावा लागणार तुमचा मग आपल्या त्याच्या.
मी 2 वाजता गेले आणि 6ला आले.
कुठला आहे मावशी?
मी साड्या करायला लई वेळ लावते, चॉईस करून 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 आणल्या.
हा. हा करून. काका आला बघ.
मग मला आणले होते, मी त्याच्या मान्सून मध्येच आणल्या होत्या पाच सहा साड्या.
हम्म.
आता नाही आणले मला.
कुठला आहे खालून कोणता?
हा, उसवले उसवले हे काही असं.
तीन मारून दे. मला ते द्या जायफळ चार द्या, अख्खी हळद द्या.
हो, बर. हा, तर त्याच्यामुळं ते ना मग आमचं फराळाचं काहीच नाही झालं. आता ती मी म्हटलं आले होती, आल्या करून फराळाचं करू.
हा.
मला करंजाची रेसिपी पण टाकायची होती.
लिहून ठेवा.
तर तिला सर्दी आणि ते आणि तिचं ते जायना गेलं.
हा करा.
मग 8 दिवस तिचं असंच गेलं नुसतं उठबस उठबस.
हा.
मग फराळाचं राहून गेलं.
हा.
हो, आता घर आधी आवरून घेऊ. आता ही पोरगी आली आहे 8-15 दिवस, मग घरात हिला देऊ.
हा गेला.
कोण आहे बाकी?
नाही नाही, हाताखाली ठेवलंय तिला.
हां हां, बरोबर आहे. मग मग पाहिजेच.
सकाळी येते माझ्याकडे एक, सकाळी 7लाच येते.
हा का?
हा, भांडे पडचे पण मग आता हिला घेऊ आता खाली, हिला दिवसभरासाठी ठेवलंय ना.
हम्म. हा, मग ते.
आधी पूर्ण घर आवरून घेऊ आणि नंतर करंजीची रेसिपी करू. पुरणपोळीची टाकली होती पाहिजे मी तिची रेसिपी.
हा, मी ती पण म्हणजे शॉर्टकटच पाहिली एवढं पूर्ण पण.
तिच्या घरच्यांना बोलवलं होतं जेवायला वैशीच्या.
हा.
एका बाईची कमेंट पण आली मला, म्हणे पुरणपोळीचा स्वयंपाक पण छान आणि व्हिडिओ पण छान म्हणे.
90 रुपये.
काय का बेटा, पुरतंय ना आत?
हा.
हा, मग ठेव तसं.
हम्म.
आलं का?
कपडा टाकून द्यायचं.
तुझं काय चाललं?
माझं बरं आहे.
ठीक. हा, दिवाळी. मैत्रिणींनो, मी 1 वाजता गेलेली होते परत जेवण करून, तर आता वाजले 6:15. आता आले, आता चहा पिऊ. सकाळपासून आवरीत होते दुकानामध्ये. तर चला ठीक आहे, आता काय बघू पुढचं स्वयंपाक करायचा, काय करायचा काय नाही. 6:15 वाजले मैत्रिणींनो. आता वाजले 7, 6ला घरी आले, आता 7 वाजले. आता चला अर्धा तास तरी दुकानात जाऊ आणि पनीर बिनीर जर करायचं असेल तर पनीरची भाजी करू, तर पनीर आणू जाऊन दुकानातून. तर चला ठीक आहे, बघू आता. सरा पसारा पडलेला असतो, घास पूर्ण दिवस घातला दुकानामध्ये मैत्रिणींनो. मैत्रिणींनो आले आता 8:45 वाजले, 8:45 वाजता घरी आले. आता स्वयंपाक करू. हिला ना खूप खोकला येते, तर मग तिला ना औषध देते दीपकचं खोकल्याचं. तर तिनं रात्री घेतलं होतं, तिला खूप फरक पडला. फरक पडला?
पडला फरक.
हा ना,
थोडासा फक्त येतोय.
हा मग घे औषध. तर तिला ना रात्री ना मैत्रिणींना खूप खोकला येते, तिला 15 दिवसापासून येते. तर मग तिला म्हटलं काय का खोकला येतो का, ती म्हणे हा. मग रात्री तिला मी औषध दिलं, रात्री पण घरी आणलं होतं. तर तिला रात्री दोन म्हणे मला इतकी शांत झोप लागली रात्री औषध घेतल्यानं. तर आता पण तिला म्हटलं मग चल घरी तुला औषध देते. तर मग आता तिने घेतलं बघा औषध. चला ठीक आहे, आता आपण स्वयंपाक करू. इकडं मैत्रिणींना हे बघा, इकडं पनीरची भाजी टाकली आहे आणि आता आपल्याला इथं टाकायची आहे पोळी, पुरणपोळी. एका पुरणपोळीचं पुरण उरलेलं होतं, तर चला ठीक आहे. आणि आता मग स्वयंपाक झाला का जेवण करू. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आता पुरणपोळी आपण करून घेऊ.